सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश bhushan gavai यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेडतर्फे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सरन्यायाधीश गवई यांच्या प्रतिमेस फुले अर्पण करून दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी सांगितले की, न्यायव्यवस्था हा लोकशाहीचा प्रमुख स्तंभ असून सरन्यायाधीशांवरील हल्ला हा भारतीय लोकशाहीच्या मूल्यांवर हल्ला आहे. हल्लेखोर वकिलांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी यावेळी केली. या कार्यक्रमास अरविंद शेळके, सीताराम बाबर, फिरोज सय्यद, गजानन शिंदे, सुलेमान पिरजादे, रमेश चव्हाण, रफिक शेख, सोहेल अन्सारी, मल्लिकार्जुन नायकोडे आदी उपस्थित होते.
या भारताच्या इतिहासामध्ये अतिशय काळीकुट्ट घटना घडली, ती म्हणजे या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय सरन्यायाधीशावर एका माथेफिरू सनातनी भडकावणे एक हल्ला केला. त्या हल्ल्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करत आहोत. या भारताचे सरन्यायाधीश भूषण कुमार गवई साहेब हे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर चालत असून अत्यंत चांगल्या प्रकारचे निर्णय घेत असताना या मनुवादी भाडकावाने सरन्यायाधीशावर खंडपीठामध्ये आज सुरू असताना बूट फेकून मारलं. एवढी हिंमत झाली जिथं या भारताचं सर्वोच्च क्षेत्र म्हणजे सरन्यायाधीश असते, ते आज असुरक्षित आहेत. याच्यावरून कळतंय की हे मनुवादी लोक सरन्यायाधीशावर सुद्धा हल्ला करायला पाठीमागं बघत नाहीत. कारण आंबेडकरी चळवळीचा एखादा कार्यकर्ता बाबासाहेबांच्या शिवशाहू फुले आंबेडकरी विचारधारेवर मोठ्या हिमतीनं अभ्यास करून शिक मोठं शिक्षण घेऊन एका सर्वोच्च न्यायालय न्यायाधीश पदावर असलेला या काही मनुवाद्यांना बघवलं नव्हतं. त्यामुळे आज जाणून बुजून या आमच्या दलित चळवळीतील आमचे भारताचे भूषण असलेले भूषण कुमार गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला तो भ्याड हल्ला संभाजी ब्रिगेड कधीही खपवून घेणार नाही. त्यामुळे आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी भूषण कुमार गवई साहेबांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून आणि फुलं वाहून त्यांना आम्ही या ठिकाणी अत्यंत पवित्र असं त्यांचं स्थान आमच्या हृदयात आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी निषेध करून गवई साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. आणि या भारताचं भूषण असलेले गवई साहेब त्यांच्या पाठीमागे तमाम आंबेडकरवादी जनता खंबीरपणे पाठीशी उभे आहेत. त्यामुळे असले भ्याड हल्ल्याला गवई साहेब अजिबात घाबरणार नाही आणि त्यांनी अशा हल्लेखोरांना माफ सुद्धा करून टाकलेला आहे. एवढी हिंमत आमच्या आंबेडकरवादी चळवळीतील एका सरन्यायाधीशाला आहे, त्याचा मला अभिमान आहे.